नमस्कार मंडळी, लवकरच नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीचे खूपच महत्त्व आहे आणि या नवरात्रीत न नऊ शुभ रंग कोणते, देवीला नऊ दिवस कुठला नैवेद्य, नऊ दिवस कुठली माळा आपल्याला अर्पण करायची आहे, देवीचे नऊ रूपे व देवीचे नऊ नावे या सर्वांबद्दल आपण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यंदा दोन हजार पंचवीस रोजी शारदीय नवरात्रीचा प्रारंभ दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी होणार असून समाप्ती दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी होणार आहे. ज्या वर्षी नवरात्रीची सुरुवात रविवारी किंवा सोमवारी होत असेल तर त्या वर्षी देवीचे वाहन असते हत्ती. म्हणजेच यावर्षी देवीचे वाहन आहे हत्ती. दरवर्षी देवीचे वाहन हे वेगवेगळे असते. देवीच्या वाहनावरून त्याचा वेगवेगळा अर्थ होतो. जर देवीचे वाहन हत्ती असेल तर त्यावर्षी खूप सारा पाऊस होतो, शेतात भरघोस असे पीक येते असा त्याचा अर्थ होतो. यावर्षी शारदीय नवरात्रीला सुरुवात सोमवारी दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होत असून पहिल्या दिवशी शुभ रंग आहे पांढरा आणि देवीला नैवेद्य आपल्याला गाईच्या तुपाचा अर्पण करायचा आहे. म्हणजेच गाईच्या तुपापासून बनलेले पदार्थ आपण नैवेद्यासाठी वापरू शकतो. तसेच प्रथम रूप शैलपुत्री असून देवीचे नाव अंबा आहे आणि पहिल्या दिवशी आपल्याला घटाला विड्याच्या पानाची माळ अर्पण करायची आहे. तसेच दुसरा दिवस आहे मंगळवारी दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आणि दुसऱ्या दिवशीचा शुभ रंग आहे लाल आणि देवीला तसेच घटाला आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे साखरेचा किंवा साखरेपासून बनलेले पदार्थ यांचा वापर आपल्याला नैवेद्य म्हणून करायचा आहे. देवीचे द्वितीय रूप आहे ब्रह्मचारिणी, नाव आहे चामुंडा आणि दुसरी माळ आपल्याला अर्पण करायची आहे गोकर्णाच्या निळ्या किंवा पांढऱ्या फुलाची माळ. गोकर्णाची फुले अत्यंत शुभ मानली जातात. त्यानंतर तिसरी माळ आहे बुधवारी दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आणि या दिवशीचा शुभ रंग आहे निळा. नैवेद्यामध्ये आपण दूध आणि दुधापासून बनलेले पदार्थ वापरू शकतो. तृतीय रूप आहे चंद्रघंटा, नाव आहे अष्टमुखी आणि तिसऱ्या दिवशी घटाला तसेच देवीला आपण तुळशीची माळ अर्पण करू शकतो. त्यात आपण मंजुळांचाही समावेश करू शकतो. अत्यंत साध्या आणि सोप्या माळी आपल्याला देवीला अर्पण करायच्या असतात. त्या आपल्या अवतीभोवती असणाऱ्या झाडांच्या पानाच्या किंवा फुलांच्या अर्पण करायच्या असतात. नवरात्रीचा चौथा दिवस आहे गुरुवारी पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आणि शुभ रंग आहे पिवळा. या दिवशी देवीला नैवेद्यासाठी आपल्याला गोडभजी बनवायची आहे. तसेच चतुर्थ रूप आहे कुष्मांडा, नाव आहे भुवनेश्वरी आणि चौथी माळ आपल्याला अर्पण करायची आहे लवंगाची. लवंगाची माळ ही आपण घटाला तसेच देवीलाही अर्पण करू शकतो, पण लवंग निवडताना त्यात पूर्ण फुले असावी. आणि ही लवंगाची माळ बनवताना आपण लवंगांचा पाच, सात, अकरा अशा विषम संख्येमध्ये वापर करू शकतो. नवरात्रीचा पाचवा दिवस याला म्हणतात ललिता पंचमी. ललिता पंचमीच्या दिवशी वार आहे शुक्रवार, दिनांक आहे सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. शुभ रंग आहे हिरवा आणि ह्या दिवशी नैवेद्यामध्ये केळी किंवा लाल रंगाची फळे जसे की सफरचंद, डाळिंब आपल्याला देवीला अर्पण करायचे आहे. पाचवे रूप आहे स्कंदमाता आणि नाव आहे ललिता. तसेच पाचवी माळ घटाला व देवीला आपल्याला अर्पण करायचे आहे लाल फुलाची, जसे की जास्वंद, गुलाब, तेरडा किंवा इतरही लाल रंगाची सुवासिक फुले, त्यांची आपण माळ घटाला घालू शकतो. आता अत्यंत महत्त्वाची माहिती देत आहे, जेणेकरून नवरात्रीतील नऊ माळा आपल्याला घटाला घाल घालत असताना आपला गोंधळ होणार नाही. लक्षपूर्वक ऐका. बघा, ललिता पंचमी ही वार शनिवार दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजता संपणार आहे आणि त्यानंतर षष्ठी तिथी लागणार आहे. त्यामुळे हा दिवस आपल्याला नवरात्रीचा सहावा दिवस म्हणजेच षष्ठी म्हणून पाळता येणार नाही. अर्धी पंचमी आणि अर्धी षष्ठी अशी ह्या दिवसाची काहीशी स्थिती असणार आहे. त्यामुळे नवरात्रीचा सहावा दिवस आपल्याला रविवारी पाळायचा आहे.
वार रविवार, दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. शुभ रंग आहे राखाडी. देवीला नैवेद्य आपल्याला मधाचा अर्पण करायचा आहे आणि सहावे रूप आहे कात्यायनी, नाव आहे महाकाली. सहावी माळ आपल्याला बेलाची अर्पण करायची आहे. यानंतर आहे सप्तमी म्हणजे सातवा दिवस, वार सोमवार, दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. शुभ रंग आहे तांबडा म्हणजे नारंगी. नैवेद्य कडाकणी व देवीचे सातवे रूप आहे कालरात्री, नाव आहे जगदंबा आणि सातवी माळ झेंडूच्या पानाची किंवा पिवळ्या फुलाची आपण घटाला किंवा देवीला घालू शकतो. बऱ्याच ठिकाणी नवरात्रीच्या सातव्या दिवशी पुरणाचे दिवेही केले जातात, याची तुम्हाला आठवण करून देत आहे. सातव्या दिवशी तुम्हीही या गोष्टी आवर्जून करा. यानंतर आपण माहिती बघणार आहोत अत्यंत महत्त्वाच्या दिवसाची म्हणजेच अष्टमीची. अष्टमीच्या दिवशी कन्यापूजनही केले जाते. वार आहे मंगळवार, दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे कन्यापूजन आणि ह्या दिवसाचा शुभ रंग आहे मोरपंखी. देवीला नैवेद्य खीरपुरी आणि चण्याची सुकी भाजी म्हणजेच हरभरे भिजवून त्याची परतावून सुकी भाजी आणि खीरपुरी यांचा नैवेद्य आपल्याला देवीला द्या दाखवायचा आहे. आठवे रूप आहे महागौरी, नाव आहे नारायणी आणि या दिवशी तुम्ही नारळही फोडू शकता. आठवी माळ तुम्ही शेवंतीच्या फुलाची किंवा आघाड्याच्या पानाचीही घालू शकता. आणि हो, ह्या दिवशी कन्यापूजन करायला विसरू नका. त्यानंतर आहे नववा दिवस म्हणजेच महानवमी. ह्या दिवशी बऱ्याच ठिकाणी शस्त्रांचे पूजन केले जाते. वार आहे बुधवार, दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. शुभ रंग आहे गुलाबी. नववे रूप आहे सिद्धिदात्री, नाव आहे रेणुका आणि नवव्या दिवशी आपण नैवेद्य पांढरे तीळ आणि गूळ अर्पण करायचे आहे. तसेच आपण नैवेद्यामध्ये आंबाड्याची किंवा मेथीची भाजी, चपाती किंवा भाकरी हाही नैवेद्य घटाला म्हणजेच देवीला दाखवू शकतो. नववी माळ आहे लिंबाची, म्हणजेच आपण जे लिंबू खातो त्या लिंबाची किंवा नवव्या दिवशी आपण उगवलेल्या धनाचीही माळ घटाला किंवा देवीला अर्पण करू शकतो. जर लिंबाची माळ घालणे आपल्याला शक्य नसेल तर आपण एक लिंबूही अर्पण करू शकतो.
यानंतर आहे नवरात्रीची सांगता म्हणजेच विजयादशमी, यालाच दसरा असेही म्हणतात. या दिवशी सरस्वती पूजन, वाहन पूजन केले जाते. तुम्हाला नवरात्रीच्या नऊ दिवसांची माहिती कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.